आलीस? अरे किती वेळ झाला? चल, दरवेळेस आपण आपल्याला कोण ना कोण डिस्टर्ब करत असतं ना, ह्यावेळेस तुला अशा जागी नेतो ना तिथं कोणच तुला डिस्टर्ब, आपल्या दोघांना डिस्टर्ब नाही करणार. चल बस. बसलीस?
भाऊ, ओ भाऊ, हायत का बा घरात?
कर.
काय चाललंय?
काय नाही, बसलो होतो जरा निवांत.
झोप लागली होती काय? कस काय झोपा लागतात तुम्हाला? हे बघा ना काय.
काय रे बाबा, काय झालंय?
तुमची पोरगी या पोरासोबत अशी तुम्हाला काय सांगून गेलेली? हा, तिथं हॉटेलवर आली होती.
काय झालं?
दिसली का तुम्हाला? हे बघितलं?
काय भाऊ ही?
तुम्हाला विश्वास बसणार नाही भाऊ, माझ्यावर ओरडते म्हणून डायरेक्ट प्रूफ दाखविलाय. बाकी तुमची पोरगी आणि तुमची इज्जत तुमच्या हातात आहे.
तुला किती वेळा सांगितलं लग्न करून टाका म्हणून. आता तिच्या ह्या पोरासोबत आहे ना, त्या पोरासोबत त्या लग्न लावून.
आधीच काय होण्यापेक्षा तुम्ही तयारीला लागा, बघा तुमच्या पद्धतीने विचार करा, घरी बोला तिच्याशी.
किती वेळा सांगितले पोरीचं लग्न करून टाका. आता गेली का नाही इज्जत आपली, का राहिली का?
अरे पण माझ्या काय पाठीला डोळे आहेत का?
हे तुम्हाला सांगतो ना मी, शिकू नका, शाळेत लावू नका म्हणून, टाका लग्न करून.
एक काम कर, गाडी घेऊन कुठे बघतीन, घेऊन ये तिला इथं.
काय करू? आलोच, तिला घेऊनच आलो.
आणि तुला नाही लक्ष ठेवता येत का तिच्यावर?
पण मला मला काय माहिती मामा, मला हे सगळं काय माहितीच नाही.
जा पळात. काय केलं हिने काय माहिती आईला. या आला का? कुठे गेली ती?
बाहेर गेली होती मैत्रिणीकडे.
कुठे कुठे गेलती? कुठे गेलती? कुठे गेलती? हा?
अहो.
काय हवं?
मारत.
अख्ख्या गावात तोंड काय? ए, तू गावात अख्ख्या गावात चौकातली हिनी.
अहो का?
भाऊ बघा तुम्ही काय करायची ती आता हिचं.
बघा म्हणजे अजून दोन ठोकाटा गेला.
ही अजिबात घरात घ्यायची नाही, मला बाकीचं माहित नाही, तर मी घरात राहणार नाही.
काय काय झक मारायची गरज होती का अशी?
अहो.
कुठे गेलती तू सगळं कळलं आम्हाला. अगं असले उद्योग करता तुम्हाला लाज वाटते का रे? खाडे खापुर्डे. अक्षरशः आहे ना तुझं शूटिंग काढून दाखवलंय आम्हाला लोकांनी, कळलं का?
कुठल्या हॉटेलमध्ये गेलती ना तुझ्या पोराबरोबर, सगळं कळलंय आम्हाला इथं. पण भेजा आहे का नाही थोडाफार तुला?
4 दिवसाची काळ करायचे, 4 दिवसाच्या आत.
अहो पण मामा, मी झाले असेल चूक, जाऊ द्या.
तू गबास.
असली चूक असते काय हा?
अरे पण आम्हाला सांगायचं ना तू, दिले असती आम्ही झक मारली असती, त्याच्याबरोबर लग्न लावून दिलं असतं तुझं.
नाही जाणार परत.
आता काय उपयोग नाही जाणार परत, व्हायचं तर गोंधळ झाला इकडे. आजपासून हिचं कॉलेज बिलेज सगळं बंद.
अजिबात कॉलेज लावायची नाही.
घरी झक मारायची काय असेल ती, कळलं का?
अहो कॉलेज नका ना बंद करू, मी नाही करणार परत असं.
अहो एकदा केलंय ना, आता झाली ना हाऊस भागली आमची. आणि परत नाही करणार म्हणजे अजून किती वेळा करायचे होते असले उद्योग? कोण आहे ते पोरग?
त्याचं नाही काही, मलाच तो आवडतो, प्रेम आहे माझं त्याच्यावर.
एक काम कर, आजपासून हिचं बाहेर जाणं, कॉलेज बिलेज सगळं बंद करून टाक आणि मी 4 दिवसात हिचं लग्न लावून देतो.
अहो
हिला घरात ने.
चल चलू घरात, तिच्याकडे लक्ष दे.
अहो तात्या.
चल चल तू पण पुढे.